चल रे बाबा, लय उशीर झाला आज. आईला हे मागे कुठं ठेवलं? आईला सासरा लय उशीर झाला. आईला पाणी बी मरणाचं गरम आहे बा. अरे आहाहाहा. आता करतो आंघोळ. हो हे गरम गरम गरम. आहा. हे आता पाणी. आईला साबण कुठं आहे? कोणती येऊ घेतो हीच. अग, लय उशीर झाला आज. पोरी बस माझ्या दांड्यावर तुला. अगं पोरी बस माझ्या दांड्यावर, सायकलच्या तुला फिरवतो गाव भर. हो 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 लय उशीर झाला. हो. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. चला चला चला, उशीर होतोय. आईला केसाला लावायला शॅम्पू बी नाही हो. येतो साबणीवरच बाबू. बो ग पोरी बस माझ्या दांड्यावर, तुला फिरवतो मी सगळीकडं. हो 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 हो. आहा. तर माझ्या हाताला नेतो तुला फुलाच्या गाडीत. चला बाबा, गण्यावर वर गण्या. अरे काम होता गण्या. गण्या. आहा. टावल बी लय बारीक आहे बाबा. आता कसं मोकळं मोकळं वाटतंय. आता ही पॅन्ट ही पॅन्ट पण मला धुवा लागणार.
उय, पोरका आता गंध पावडर करा. ओ चल बाबा, लय उशीर झाला आधीच तर. अगं पोरी धर माझ्या हाताला, तुला नेतो मी, तुला नेतो मी. उलटी सुईची उलटी सुईची. हा घ्या. उय अरे हे कुठे गेलं? आता असं तयार झालोय मी आता. अगं ट्रिंग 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 माझी सायकल आली. कुठे इचरायचं इचरायचं. हा हा हा. अरे सांडलं सांडलं सांडलं. कुठे गेलं? गंधाची बाटली आईला. कंगवा कुठं ते दिसेना मला. कंगवा कंगवा हा कंगवा ठेवतो. आता मी करतो मेकअप माझं. आईला पावडर आईला जे आहे ते तर लावतो. आईला आजकाल लय देख ना दिसायला लागलोय मी. चला चला उशीर होतोय. गण्या अरे आज तू लयच चमकायलाय. आम्हाला मामा बसले का? बर नमस्कार. आईला आता तुझ्या पुढं काय डोकं पुढं पुढे घ्यावत का? आता किती वेळा मागणं मागायचे? वाटलं होतं या वर्षी तरी लग्न लगीन होईल माझं, पण काय माझी हाय एवढी इच्छा ती पण पुरी होत नाही. या वर्षी तरी लगीन होऊन दे माझं. येऊ का? आईला आता मारुती राय माझी इच्छा पुरी करणार. अवधा माझं लगीन होणार. आहा ओ हो.
कर खड्या. अरे आज लयच उशीर केला यायला.
काय उठायला उशीर झाला राव लई.
मग लवकर उठाय काय होतंय, बुडावर उन्हेस तर पसरायचं.
तो काय लईच दिवे लावले सुटून.
बर बर
गण्या, अरे ते आपलं शेर नाही आलं का राजूक?
बोल ना. तुला माहित नाही होय, बोकांडी उन्हेस तर पसरायचं आणि मग तोंडावर दोन तीन किलो मेकअप थापायचा, गन पावडर, आणि मग जशी सवड होईन तसं घराच्या बाहेर पडायचं.
मग यायचं इकडं.
काय उठलं असन येईन आता वर तोंड करून.
ते बघ आलं वर तोंड करून.
दीदी त्याला आवाज दे,
अय शेरू इकडे इकडे इकडे.
वरल्या होते.
अबे गधे रुक ना, अरे ना.
याच्यात राहायला.
अय आ तू घेईन दर्शन काय डोस का खातूस?
काय ग रेणू, काय करते?
काय नाही का, भांडे घासत होते. ये ना इकडं.
हा आले.
कुठं चालली होती ग?
काय नाही, आलते इकडे शेजाऱ्याकडे.
काय काम करते आज?
काय नाही ग, आज फक्त कपडे धुवायचे, जायचंय नदीवर.
हो का? मला पण यायचंय का?
चल ना मग.
बर चला.
मी येते कपडे घेऊन.
हो ये मग.
राम राम.
मग शरू
काय गाण्या खंड्या बसतो ना.
तू बसला का? मग काय चाललंय, बरं आहे का?
बरं आहे तुमचं तर आजकाल लय फॅशन आहे बाबा.
मग
आईला गामज्याचं लय टाईट आहे.
अरे लोक चंद्रावर पोहोचली ना.
याला हे मोक्कार जाऊ नका नाही पुढे गेलंय का नाही, काम नाही धंदा नाही काही नाही, याला टावल के करत हिंडत आहे नुसतं पोराय बरं.
आम्ही तर इथंच बसलो नुसते पार इकडे.
हा.
अय गाणे, अय याडपाटा, अरे काही काम आहे का तुला इकडे?
अय दोस्तांनो, माझं म्हातारा तिकडे वाढा लागले, मी निघतो.
बरं बरं बरं, निघलो निघलो बरं.
बरोबर. आणि नाचलेलं.
ए रेणू, अगं मी रानात चाललोय.
हा आले. काय म्हणले नाना?
अगं मी रानात चाललोय, पाठीमागून उरकून लवकर ये.
हा येते माग.
ऐक ना रेणू, येताना पाणी पण घेऊन ये प्यायला.
हो आणते.
ए रेणू, चल ग. आले ग.
अगं रेणू, तुला दिवसाने आली का मी?
हो ग, अगं कॉलेजमुळे वेळच नाही भेटला.
हा का? का कॉलेजमुळे टाइम नाही भेटला की कॉलेज कुमार होता?
तसं काही नाही ग.
मग कसं आहे ग?
आयला हे मात्र एक मोकार बडबड करते. काय हो आपा, काय हो आपा,
अरे काय आप्पान काय धंदे, काय तुला अक्कल फिक्कल काय आहे का?
काय झालं?
काम करीत नाही काय नाही, नुसतं टवाळक्या करीत बसतो पोर आहे. बरं ऐक, मी चाललोय राहणार, गुराला ढोराला पाणी कर, खायला टाक, तू बी ये लवकर. काय गेलेलंस का?
येतो ना, येतो ना. नाही आता भाकर थोडीशी खातो,
मग थोडीफार खा लवकर ये लगेच. हा
येतो. बरं आपा, बरं
हा.
मला तर कॉलेजमधला एक पण मुलगा आवडत नाही.
खरं का? मी तर ऐकलंय की शहरातल्या मुलं मुली लय फास्ट असतात.
आता काही बी सुचतं बाई बोलायला.
दमानी ग सांडशील.
चल. अगं हौसा, आहा, अगं हौशे, चल आता तुला नदीवर नेतो आणि चांगली धुवून काढतो. चल हौशे, नेतो तुला नदीवरून धुवून काढतो. लय घाण झाली आहे. हट हौशे, चल. हरी हली ना हायला. अरे देवा. हाय नारू, अरे काय करतोय तू? चल.
अरे किती वेळा सांगितलं नारू नको म्हणत.
नारू नको म्हणा जाऊ.
हा नाव किती भारी नार आहे.
हायला बरं जाऊ दे.
हा, मग काय म्हणतो?
आजपासून तुला नारायणराव म्हणतो.
हा, मग
आज चल आपल्याला मग म्हैस धुवायला जायचं नदीवर.
बरं चल मग जाऊ.
हा
मी माहिती.
चल. हो सर.
मी कुठं बसू का?
बस किती
इकडे जाऊ का?
ए अगं हौसा भर दिवसा चार चौघा मध्ये मला तू मिठीत धरशील का?
काय ग रेणू, एक विचारू का तुला?
विचार की.
खरं
हो विचार.
खरं सांगशील ना?
सांगते की, विचार.
खरं विचारू का? मग तुला कसा मुलगा आवडतोय ग?
अगं तसं काय नाही आता.
खरं?
खरं की.
अरे गाण्या तू म्हैस आली का नाही ती?
अरे म्हैस माझी माझी हौसा इथंच आहे.
अरे शाळेतलं जुना आयटम रे.
जुना आयटम आज ते काय आता आपल्या लेवलचं राहिले होय.
हा हा.
अरे ते तर आपल्याला आता इसरून बी गेलं असन.
इतक्या लवकर
मग अरे भाऊ शहरामध्ये शिकतोय, सिटीमध्ये विषय आहे का?
असं आहे होय.
दो दुई गपची म्हैस देऊ लाग मला.
अरे होता लय धरून आणली. हा धुतली नव्हती काय रे?
अरे ना हा ग सोने.
चल ग सपने, झाले आपले कपडे.
हा हा चल.
गण्या गवळण पाहिले का?
हा कशाला हाताने हुंबल करतो? खाऊ ऐकलं बिकलं तर नसली नसली पिढा. चल बा झालं, काळजी काळजी न्यायची चालते.
बस झालं का? हा
चल ग हौसा. चल.
ए नाऱ्या, गवळण कोणाला म्हणलास रे?
काय तुला म्हणलं काय नाऱ्या म्हणायचं नाही म्हण बरं.
म्हणणार मी.
अय सपने, अरे नारू नाव आहे त्याचं, नारा काय म्हणतेस त्याला?
बघ ना
मग गण्या सांग की मग ह्याला.
मी काय तिला म्हणलं काय गवळण, तू सांग बरं.
आणि काही गरजच नव्हती.
अरे मी तिला म्हणलोच नाही ना.
मलाच म्हणला तो, मी ऐकलाय तिथं.
हा अरे मी माझ्या म्हशीला म्हणलो होतो त्या,
ए नारू
तो बी ना नाऱ्याच आहे.
तो बी ना सपनीची. हा मग तू सांग तिला.
एवढा वाजता काय झालंय? हे मी सांगतो सपने, तू शांत बस.
सांग मग त्याला समजून.
आता समजून सांग तिला.
तुला काही कळ?
मग मी तिला
काय गण्या
अय सपने,
म्हणलो काय,
समजून सांग बघ त्याला.
अय सपने मी सांगतो, तू शांत बस.
तिला म्हणलो काय काय?
तुला काही अक्कल बिक्कल आहे का नाही?
अरे मी तिला म्हणलो का पण?
पोरींसोबत कसं बोलायचं तुला काही अक्कल बिक्कल आहे?
अरे तू सांग ना तिला.
तू शांत बस. सपने तू पण शांत बस. तुला
काय गण्या तू तुझ्या मित्राला सांग बघ नीट समजून.
ती मला नाऱ्या म्हणती, मग तिला तिला कसं सांग?
अरे सपने नारू म्हणावतं.
हा मी तिला सपनी म्हणतो तो जमतो का?
मग मला सपने काढून म्हणतो, सपना नाव आहे ना.
हा
गणेश सांग तुझ्या मित्राला नीट समजून.
नारू शांत बस.
तू बी सांग तिला, नाही तर मग आता बघ गोटाच घालतो तिला.
सपने लोक एवढे चिडू. ए
मी बी घालीन गोटा,
हा, घाल बरं.
बकेटच घालत असते मग उचलून.
हा घाल.
ए नाऱ्या काय
घाल.
हा
काय चाललंय तुम्ही? ए नारू तू शांत बस.
अगं ना. चल
रेणू सपना तुम्ही निघा.
चल सपने चल.
सोड बाबा मग चल.
घे आपली म्हैस.
या नारूला काही काम नाही
मलाच नाही कशाला आलो काय तुझ्या बरं.
त्याला.
हो शो.
अरे तू हौशी.
आईला क्या बात है.
किती लागले रे तुला? खूप आग होत असेल ना? काळजी घे. काय बघत होतास एवढं? लागलंय का खूप? काळजी घे जा स्वतःची.
माझ्या जीवापेक्षा जास्त मी तुझ्या जीवाची काळजी घेईन आणि ते पण आयुष्यभर. मला अशीच साथ देशील का?
मला.
थांब रेणू, I love you.